नमस्कार मंडळी, घरगुती रंग या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. काल आम्ही ना इकडे कर्णपुरा नावाचा एरिया आहे, तिथे एक देवीचं मंदिर आहे आणि तिथे नऊ या नवरात्रामध्ये नऊ दिवसाची जत्रा असते. तिथे आम्ही काल गेलो होतो, आम्ही दोघे आणि माझी मुलगी. हे आम्ही निघालो, गाडीमध्ये बसलो आणि इथे कर्णपुऱ्याच्या तिकडे पोहोचलेलो आहे. तिथे पार्किंगला गाडी लावलेली आहे. आता आम्ही उतरलो आहोत खाली. हे कर्णपुरामध्ये खूप मोठे मोठे असे राट पाळणे, असे खूप असे जत्रा असते, खूप काही काही असतं तिथे. तर माझी मुलगी आणि ते दोघंजणे ते त्याच्या याच्यामध्ये बसले होते, मी नव्हते बसले. मज्जा केली त्यांनी खूप. हे असे मोठे मोठे राट पाळणे इथे तिथे खूप दोन चार दोन तीन असे होते मोठे मोठे राट पाळणे. छान होतं बघायला, तिकडे तिकडे आनंद होता. पावसाचं वातावरण होतं, खूप एन्जॉय केला त्या दोघांनी त्याच्यामध्ये. <laughs> मी तर बाहेरच लांबूनच बघत होते. नंतर आम्ही पुढे गेलो, इथे असे मोठा राट पाळणा होता. ती माझी मुलगी म्हणाली की त्याच्यामध्ये पण बसायचं आहे म्हणून, तर मग आम्ही गेलो. कोणता चांगला आहे बघत होतो. मग एका ठिकाणी गेलो, तिकीट काढले. खूप गर्दी होती तिथे, खूप मोठा होता तो पण. आणि लगेचच पावसाला सुरुवात झाली. पाऊस हळूहळू चालू झाला, रिमझिम चालू होता. आम्ही तिथे रांगेमध्ये उभा होतो. बारीक बारीक पाऊस सुरू झालेला होता. आम्ही बसलो, आम्ही दोघी, हे माझे मिस्टर, मस्त एन्जॉय करत होतो. पाऊस पण चालू झालेला होता. हे असं वरतून हे असं कर्णपुराची जत्रा दिसत होती. त्यांनी असे फास्टमध्ये पाच राऊंड घेतले, आता थांबलेले आहेत, उतरत आहेत लोक. आम्ही पण वरच्या ठिकाणी थांबलेलो होतो. आणि असं वरतून <laughs> तिला विचारत होते कसं वाटतं म्हणून, तर ती छान वाटतं म्हणजे मज्जा आली. आणि हे बघा, ही जत्रा अशी दिसत होती वरतून. पाऊस चालू होता, पाऊस सुरू झाला आणि नंतर पाऊस थांबलाच नाही. खूप वेळ चालू होता. आम्हाला खूप फिरायचं होतं, मज्जा करायची होती, पण पावसामुळे ते काही झालं नाही. वरतून असं दिसत होतं हे. खूप मोठी जत्रा असते ती नऊ दिवसांची तिथे.
हे बघा, असं दिसत आहे. हे पाऊस पण येत आहे. नंतर मग खाली उतरून आम्ही गेलो एका हॉटेलमध्ये गेलो, तिथे नूडल्स आणि पावभाजी खाल्ली आणि म्हणलं चला आता वापस पावसामध्ये काहीच तिथे खूप पाणी ते झालं होतं म्हणून वापस घरी आलो. ही अशी आहे आमच्या इकडची जत्रा. Thank you.